हाय, हॅलो, आज आपण खेळणार आहोत.
हॅलो, हाय. बुद्धीला चालना देणारा खेळ.
पहा बरं टेबलवर काय दिसतंय तुम्हाला?
बिअर.
बियर्स आहेत, बरोबर आहे?
हो, चार फॅमिली.
चार फॅमिली आहेत का बियर्सची? ओके. आता ह्या रेड फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत?
एक, टू, थ्री, फोर.
ब्लू फॅमिलीत, पर्पल आणि ग्रीनमध्ये? अच्छा, आता तुम्हाला चॅलेंज हे, तुम्ही कोणत्याही एका बियरला हलवायचे. काय करायचे? बियरला हलवायचे. आणि हा जो क्रम आहे ना, चार तीन दोन एक, हा असा क्रम हो होणार आहे. मग एक दोन तीन चार. बघा मग कोणत्या बियरला हलवणार तुम्ही ते तुम्ही ठरवायचं आणि एक एकाच बियरला हलवायचं. किती बियरला हलवणार?
म्हणजे एक एक ठेवायचं आहे.
एकाच. एक एक ठेवायचं म्हणजे फक्त क्रम बदलवायचा आपल्याला. चार तीन दोन एक आहे ना, तर चार तीन दोन एक असा क्रम होईल. समजलं का नाही समजलं? समजलं ना? एका बियरला हलवायचं. किती बियरला? एका. मग तो किती नंबरचा बियर हलवला तर आपल्याला वेगळी फॅमिली मिळेल. बघा मग तुम्ही विचार करा.
एकच.
हा, एकाच बियरला हलवायचे.
टीचर पहिले मी करू, मला माहिती कळलं.
तुला कळलं? थांब थांब, सगळ्यांचं होऊ दे. तू सगळ्यात आधी नाही.
टीचर थांबा. नाही नाही टीचर, टीचर मी रांगेच्या पुढे थांबले, रांगेच्या पुढे.
नाही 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 नाही, this is not fair. हाँ नंदिनी, कर दे. एक बियर को उठाया नंदिनी ने. कितना हुआ?
तीन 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 एक.
हा, आपल्याला क्रम बदलवायचा आहे. चल नव्या, पुन्हा होतं तसं ठेवा. पाहूया नव्या काय करते. किती झाले प्रत्येक फॅमिलीत?
दोन दोन चार.
आपल्याला किती पाहिजे? एका फॅमिलीत एक, दुसऱ्यात दोन, तिसऱ्यात तीन आणि चौथ्यात चार, अशा फॅमिली फॅमिली करायच्या आहेत. हां, शिवराज आलेला आहे. शिवराज कर, काय करतोस तू?
हे तर तीन तीन चार झाले. तीन तीन चार.
त्या फॅमिलीत ऑलरेडी दोन आहेत ना. मग चल, अंजर आलेला आहे आता. अंजर, काय करशील तू? कोणी मध्ये मध्ये बोलायचं नाही, ज्याला त्याला आपापला विचार करू द्यायचा. अनिकेत खूप उत्साही आहे, त्याला ॲन्सर सापडलेलं आहे. तो सर्वात आधी म्हणत होता की मी सोडवतो म्हणून. असा एक बियर आहे ज्याला हलवल्यावर आपल्याला एक दोन तीन चार अशी फॅमिली मिळेल.
टीचर सांगा, आमची पण बारी पाहिजे आम्हाला. किती वेळ होतो?
हां थांब ना, करू दे ना त्याला.
सगळ्या
हां, सगळ्यामधनं एक नाही, फक्त एकाच फॅमिलीमधून एक घ्यायचा आहे. सगळ्यामधून एक एक घ्यायचा नाही आपल्याला. मी एकच बिअर सांगितलं होतं तुम्हाला. नियम सांगताना ऐकत जा तुम्ही व्यवस्थित. किती झाले?
एक दोन दोन पाच.
पाच झाले. त्या फॅमिलीत ऑलरेडी चार होते. आता अनिकेत आलेला आहे आमचा अतिउत्साही. त्याला अगोदरच सापडलं होतं उत्तर.
एक दोन तीन चार.
अरे वा, सर्वांनी अनिकेतसाठी झकास क्लॅप होऊ द्यायच्यात आता. कॉंग्रॅच्युलेशन्स अनिकेत. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
छान.